सुरक्षा तुमची, जबाबदारी आमची. राजयोग इंडस्ट्रीजकडून सर्व प्रकारचे कंपाऊंड अगदी योग्य दरात करून मिळेल. एक नंबर क्वालिटीचे काम, तेही कमीत कमी दिवसांमध्ये करण्यासाठी आमच्या कुशल कामगारांची टीम नेहमीच तयार. स्लायडिंग गेट, पोल्ट्री शेड, जनावरांचे शेड, कार पार्किंग शेड आम्ही योग्य दरात करून देतो. तेव्हा आजच संपर्क करा 8793249002. सुरक्षित रहा, आनंदी रहा. आमणापूर येथील कृष्णामाई संस्थेच्या निवडणुकीत कैलासवासी पांडुरंग लक्ष्मण कदम संस्थापक सहकारी पॅनलचा एक हाती विजय. कृष्णामाई विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था मर्यादित, आमणापूर, तालुका पलूस या संस्थेची संचालक मंडळ पंचवार्षिक निवडणूक सन 2025-26 ते 2030-31 मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या निवडणुकीसाठी आज मंगळवारी मतदान व मतमोजणी प्रक्रिया पार पडली. या निवडणुकीत 8 जागा जिंकत कैलासवासी पांडुरंग लक्ष्मण कदम संस्थापक सहकारी पॅनलने एक हाती विजय संपादन केला, तर विरोधी कृष्णामाई बचाव सहकारी पॅनलच्या 2 जागा या अगोदरच बिनविरोध झाल्या होत्या. अवघे 104 मतदार सभासद असल्याने ही निवडणूक अत्यंत चुरशीची आणि प्रतिष्ठेची बनली होती. या निवडणुकीत कैलासवासी पांडुरंग लक्ष्मण कदम संस्थापक सहकारी पॅनेलचे संतोष पांडुरंग कदम, राजाराम तुकाराम पाटील, विजय मारुती कदम, स्नेह उर्फ सनी नेताजी शिंदे, संभाजी यशवंत उगळे, बाबासाहेब पांडुरंग कदम, दत्तात्रय भीमराव कदम, राजेंद्र राजाराम कदम, जगन्नाथ गोविंद जाधव, सुमन मारुती उगळे, माया पोपट नलवडे हे उमेदवार विजयी झाले. तर विरोधी कृष्णामाई बचाव सहकारी पॅनलच्या उत्तम माळी व जगन्नाथ शेजाळे या 2 जागा अगोदरच बिनविरोध झाल्या आहेत. 11-2 अशा घवघवीत यशानंतर कैलासवासी पांडुरंग लक्ष्मण कदम संस्थापक सहकारी पॅनलच्या कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी, गुलालाची उधळण करीत एकच जल्लोष केला. यावेळी राजाराम उगळे, वैभव उगळे, शरद उगळे, मोहन घाडगे, विश्वनाथ सूर्यवंशी, प्रफुल्ल पाटील यांनी विजयी उमेदवारांचं अभिनंदन केलं. संस्थापक कैलासवासी पांडुरंग तात्यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी सर्व सभासदांना सोबत घेऊन, विश्वासात घेऊन संस्थेच्या प्रगतीसाठी वाटचाल करणार असल्याचे विजयी उमेदवार संतोष कदम यांनी सांगितले.
आमणापूर येथील कृष्णामाई विकास सहकारी सोसायटी याची निवडणूक झालेली आहे. यामध्ये कैलासवासी पांडुरंग लक्ष्मण कदम संस्थापक सहकारी पॅनेल यांच्या 11 पैकी 11 जागा निवडून आलेल्या आहेत. तरी यासाठी सर्व सभासद तसेच सर्वांनी हे मार्गदर्शन करून निवडून आल्याबद्दल त्यांचे आम्ही आभार मानतो आणि इथून पुढल्या काळात सर्वांना विश्वासात घेऊन संस्थेची पुढील वाटचाल करेन.